कमी झाले का? आम्हाला विचारायचं साहेब, काय वाटतंय बघा पाऊस पडल्यावर?
गाडी
कसं वाटायला बघा पाऊस पडल्यावर?
शेतकऱ्याच्या शेतातलं विचारावं लागेल.
हा?
नमस्कार, आपण आहोत मांजरा धरणाच्या अ, पुलावरती. ज्या ठिकाणाहून मांजरा धरणातील पाणी सोडलं जाते त्या थोड्या अंतरावर असलेल्या पुलावरती आहोत. भातकळा या गावा ठिकाणी आहोत. मागील पंधरा दिवसापासून लातूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस चालू आहे आणि या मुसळधार पावसामुळे हजारो हेक्टर शेतकऱ्यांची जमीन ही पाण्याखाली गेलेली आहे आणि या ठिकाणी शेतकरी बळीराजाचा प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ह्या आपण थांबलेल्या ठिकाणी ही मांजरा नदी आहे, धरण आहे आणि ही मांजरा धरण नदी ही गोदावरी नदीची उपनदी आहे. ती महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यामधून जाते. अहमदनगर आणि सध्याचे अहिल्यानगर जिल्ह्याजवळील बालाघाट रांगेत आठशे तेवीस मीटर सातशे फूट उंचीवरून उगम पावते आणि गोदावरी नदीमध्ये मिसळते. त्याचे एकूण पाणलोट क्षेत्र आहे तीस हजार आठशे चौवेचाळीस चौरस मीटर आणि या नदीच्या येणारी जमीन ती आहे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे हेक्टर जमीन या मांजरा नदीच्या क्षेत्राखाली येत असते. आज रोजी मांजरा नदीच्या धरणातून सोळा हजार सहाशे क्युसेस पाणी या ठिकाणी सोडण्यात आलेलं आहे आणि आता आपण पाहता की मांजरा नदी जे आहे, धरण जे आहे, त्या धरणाच्या ह्याच्यातून सोळा हजार सहाशे क्युसेस पाणी सोडल्यामुळं आसपासच्या सर्व खेडेगावामध्ये याचे पाणी गावात जाऊन प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि आपण जर पाहता पाण्यात मांजरा नदीच्या या पाण्याची पातळी जर पहा बघितला असता जवळपास चाळीस फूट उंच या मांजरा नदीच्या धरणातून पाणी सोडलेलं आहे आणि याची उंची चाळीस फूट पाणी आहे. या पुलाला लागण्यासाठी फक्त पाच ते सहा फूट पाणी उंची कमी आहे आणि ही मांजरा नदी जी आहे प्रमुख उपनदी आहे आणि या नदीस तेरणा नदी लातूर जिल्ह्याच्या सरहद्दीवर निलंग्याच्या शेजारून जाते आणि या मांजरा नदीची लांबी सातशे अठ्ठावीस किलोमीटर हिची लांबी आहे आणि ही नदी कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्र राज्यातून ही पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये हे मिळते. आणि या नदीचा रौद्र रूप आपण जर पाहिलात तर हजारो हेक्टर जमीन ह्या मांजरा नदीच्या रौद्र रूपाने शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झालेले आहे. प्रत्येक शेतकऱ्याची अपेक्षा आहे की शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळावी. तुटपुंजी मदत ह्या शेतकऱ्यांना नको आहे, भरीव मदत या शेतकऱ्यांना पाहिजे आहे. प्रत्येक शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की हेक्टरी कमीत कमी शासनाने पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिलं पाहिजे, कारण एवढ्या प्रचंड प्रमाणात ह्या ह्या पावसाने नुकसान केलेलं आहे. मागील पन्नास ते सत्तर वर्षात एवढा पाऊस या महाराष्ट्रात कधी झाले नाही आणि त्याच्यामध्ये लातूर जिल्ह्यात कधी झाले नाही. प्रत्येक लातूर जिल्ह्यातले प्रत्येक लोकप्रतिनिधी आपापल्या परीने त्या त्या गावामध्ये जाऊन प्रयत्न करतात. उदगीरचे लोकप्रतिनिधी माजी मंत्री आमदार संजय बनसोडे आपल्या प्रतीनं आपल्या पद्धतीनं उदगीर मतदारसंघात प्रयत्न करत आहेत. निलंग्याचे लोकप्रतिनिधी माजी माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर त्यांनी आपल्या मतदारसंघात प्रयत्न करतात. लातूर लोकसभा लातूर विधानसभेचे माजी मंत्री विद्यमान आमदार अमित भैया देशमुख त्यांनी आपल्या पद्धतीनं प्रयत्न करतात. अहमदपूर मतदारसंघाचे विद्यमान मंत्री महाराष्ट्र राज्याचे बाबासाहेब पाटील त्यांनी आपल्या मतदारसंघात शेतकऱ्यासाठी प्रचंड प्रमाणात प्रयत्न करीत आहेत. पण शासन अद्यापर्यंत शेतकऱ्यांना एकही रुपयाचा निधी दिला नाही. परवा लातूर जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्र्याचा दौरा झाला, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचा दौरा झाला. अजित पवारांनी सांगितले की ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे घरं पडलेले आहेत त्यांना दहा किलो गहू, तांदूळ आणि पाच हजार रुपये दिले जातील, पण अद्यापर्यंत शेतकऱ्यापर्यंत एकही रुपयाचा निधी अजून मिळालेला नाही. प्रत्येक शेतकरी शेतकरी बळीराजा म्हणतो की लवकरात लवकर निधी द्यावा. आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आम्ही शासनाला आव्हान करू इच्छितो की आपण लवकरात लवकर बळीराजांना, शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी आपण तातडीची मदत करावी अशी आम्ही शासनाला विनंती करतो. Star Darpan news, Latur.